Ayodhya तील राम मंदिराच्या प्रवेशद्वारावर आज गज, सिंह, हनुमान आणि गरुडाच्या मूर्ती बसवण्यात आल्या. फिक्या गुलाबी रंगाच्या बलुआ दगडांच्या या मूर्ती आहेत. राजस्थानच्या बन्सी पहाडपूर गावातून हे दगड Ayodhya त आणण्यात आले आहेत. आपण पाहतोय तीच दृश्य किंबहुना त्या मूर्ती ज्या Ayodhya तील राम मंदिराच्या प्रवेशद्वारावर आज बसवण्यात आल्या आहेत. त्यात गज, सिंह, हनुमान आणि गरुडाच्या मूर्ती आहेत. फिक्या गुलाबी रंगाच्या बलुआ दगडांच्या या मूर्ती आहेत. राजस्थानच्या बन्सी पहाडपूर गावातून हे दगड Ayodhya त आणण्यात आले आहेत. गणेश, काय माहिती देऊ शकशील अधिक या संदर्भात?
विजय, एकोणीसशे नव्वद पासून व्ही एच पी आणि इतर हिंदू संघटनांनी बन्सी पहाडपूर राजस्थान इथल्या ह्या पिंक सँडस्टोनच्या दगडांना Ayodhya त आणलं होतं. याच दगडांमधनं मंदिर निर्माण कार्य होत आहे आणि आज राम जन्मभूमी मंदिराच्या प्रवेश द्वारावरती याच दगडानं गज, सिंह, हनुमान आणि गरुडजी यांच्या मूर्तीची स्थापना झाली. ह्यामध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की जे मंदिरचा जो पाय, जे स्टेप्स आहेत, पायरा जो आहे, तिथं या चारही मूर्तींना विराजमान केलं गेलं आहे आणि यावरती बिहार, गुजरात आणि उत्तर प्रदेशमधील कारिगरांनी ही कलाकृती या मंदिरामध्ये आज बसवली आहे. जसं आपण म्हणालो की एकोणीसशे नव्वद पासून हे दगड बन्सी पहाडपूरवरून आणले गेले होते. जवळपास एक लाख क्युबिक फीट अशा प्रकारचे दगड इथं Ayodhya त आले होते, ज्यापैकी जवळपास पासष्ट हजार क्युबिक फूट दगड वापरले गेले आहेत आणि याच दगडांमधनं मंदिर निर्माण कार्य होतं आणि ह्या प्रमुख चार मूर्त्यांची स्थापना आज संध्याकाळी ram mandir परिसरामध्ये केली गेली.
धन्यवाद गणेश. तर हा होता गणेश ठाकूर, माझा सहकारी, एबीपी माझाचा प्रतिनिधी, जो थेट Ayodhya तून तुम्हाला या प्रत्येक घडामोडीचे राम मंदिराच्या बाबत जी होते त्याची माहिती पुढचे आणखी काही दिवस देणार आहे. धन्यवाद गणेश पुन्हा एकदा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.